अकोल्यात भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून शिवसेना ठाकरे गट संतप्त झाला आहे. शनिवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालय चौकात लोणीकरांचा पुतळा जाळून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या अपमानाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शेतकऱ्यांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानावरून अकोल्यात भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या विरोधात तीव्र संताप उसळला आहे. शनिवारी सायंकाळी शिवसेना ठाकरे गटच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय चौकात आमदार लोणीकरांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. जिल्हा प्रमुख गोपाल दातकर आणि मंगेश काळे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने चौकात जमून पुतळ्याला जोडे मारले. त्यानंतर तो जाळून निषेध नोंदवला. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्यांना माफी नाही, लोणीकर माफी मागा अशा घोषणा देत वातावरण दणाणून सोडले. शेतकऱ्यांविषयी बबनराव लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्याचा उद्धृत तपशील मिळालेला नसला तरी तो अपमानकारक असल्याचा आरोप करत ठाकरे गटाने हे आंदोलन उभारले. कार्यकर्त्यांनी असा इशारा दिला की शेतकऱ्यांचा अपमान कोणीही सहन करणार नाही आणि अशा वक्तव्यांचा निषेध करण्यासाठी ते रस्त्यावर उतरण्यास तयार आहेत. घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. या निषेधामुळे आता राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ उडाली आहे.
तुला ज्या मतदान करून ज्या लोकांनी निवडून दिले त्यात सुद्धा शेतकऱ्यांचा सहभाग आहे व अशा पद्धतीतलं वक्तव्य या ठिकाणी बबन लोणीकर करत असेल तर त्याचा निश्चितपणे निषेध केला पाहिजे. एवढ्या निषेधावरच नाही तर त्याला चांगली अद्दल घडवल्या गेली पाहिजे. या राज्यात अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य सध्या भारतीय जनता पक्षाचे लोक करत आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचा पुतळा जाळलेला आहे.